नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. राज्यभरातील D.L.Ed कॉलेजमधील प्रवेश फुल, शिक्षक भरतीमुळे विद्यार्थी पुन्हा वळले अभ्यासक्रमाकडे. वरोरा चंद्रपूर. महाराष्ट्रात डी एल म्हणजे डी एल डी अभ्यासक्रमासह पुन्हा एकदा सुवर्णकाळ आल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यातील बहुतांश अनुदानित डी एड कॉलेजमध्ये यंदा शंभर टक्के प्रवेश पूर्ण झाल्याचे ऑनलाईन पोर्टलवरून स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे यंदा प्रवेश प्रक्रियेच्या सुरुवातीलाच लोकमतने वर्तवलेले भाकीत अगदी खरे ठरलेले आहे. डी एडचे शिक्षण पूर्ण केल्यास हमखास नोकरी नोकरी मिळते असे पहिले पहिले म्हटले जायचे. त्यामुळे प्रवेशासाठी मोठी गर्दी असायची. मात्र शिक्षक भरती बंद झाल्याने बेरोजगारांची मोठी फळी निर्माण झाली. त्यापासून विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाकडे पाठ फिरवली. मात्र मागील वर्षी पवित्र पोर्टलद्वारे मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती झाली. त्यामुळे यंदा डी एडच्या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेतर्फे घेतलेल्या D.L.Ed अभ्यासक्रमाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत आयोजित विशेष फेरीमध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील अनुदानित प्राध्या अध्यापक विद्यालयातील प्रवेश फुल झाल्याचे ऑनलाईन पोर्टलवरून दिसत आहे. एकीकडे राज्यात अभियांत्रिकी, फार्मसी, व्यवस्थापन अभ्यासक्रमांच्या मोठ्या प्रमाणात प्रवेशाच्या जागा रिक्त राहत असताना D.L.Ed पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या पसंतीस उतरत आहे. तर असे झाले प्रवेश. जिल्हा प्रवेश क्षमता आणि झालेले प्रवेश. नागपूरमध्ये प्रवेश क्षमता तीनशे, झालेले प्रवेश झाले तीनशे. भंडारामध्ये सदतीस, प्रवेश झाले सदतीस. वर्धामध्ये एकशे सत्तेचाळीस तर प्रवेश झालेले विद्यार्थी आहेत एकशे वीस. चंद्रपूरमध्ये चाळीस, प्रवेश झालेले विद्यार्थ्यांची संख्या ही चाळीस आहे. अकोल्यामध्ये प्रवेश क्षमता होती चाळीस आणि प्रवेश झालेले विद्यार्थी आहेत चाळीस. अमरावतीमध्ये एकशे सत्त्याऐंशी विद्यार्थीची प्रवेश क्षमता होती तर एकशे सत्त्याऐंशी प्रवेश झालेले आहेत. बुलढाणामध्ये प प्रवेश क्षमता ही पन्नास होती तर प्रवेश झालेले विद्यार्थी संख्या पन्नास आहे. यवतमाळमध्ये सत्तर आणि प्रवेश झालेले विद्यार्थी सत्तर आहेत. गोंदियामध्ये नव्वद आणि नव्वद झाले प्रवेश झालेले विद्यार्थी आहेत. डी एड अभ्यासक्रमाच्या प्रवेशाबाबत मागील काही वर्षाच्या तुलनेत यंदा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रवेश घेतल्यामुळे अनुदानित अध्यापक विद्यालयातील प्रवेश शंभर टक्के पूर्ण झाले आहेत. प्राध्यापक चंद्रकांत गंपावार, यशोधराबाई खरे सेवा सदन अध्यापक विद्यालय नागपूर यांनी म्हटले आहे. तर ही होती शिक्षक भरतीमुळे विद्यार्थ्यांकडे आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.